एकदा बोललो का? हे बघा, माझ्या बहिणीने मला आणलेलं आहे आज फिरायला. तिच्या माहेरी घेऊन आली सगळे डोंगर दऱ्या दाखवायला. हे बघा, सगळं दाखवायला आणलं. वहिनी म्हणे चला आज आपण जाऊ मस्तपैकी, तुम्हाला माझ्या माहेरचं सगळं दाखवत आणते पुन्हा. पहिलं शेती दाखवली, आज आमच्या वहिनीने इकडे आणलंय. हे कोणचं गाव वहिनी सांग ना.
नायगव्हाण.
होय, पूर्वी माहिती सांग.
तालुका येवला, जिल्हा नाशिक.
हा. हा.
नायगाव मध्ये, येवला तालुक्यात हे गाव आहे नायगाव.
किती गावाचं गाव आहे?
हे पाच गावांचं गाव आहे.
हा ना.
एक.
आणि हे इकडून दिसते तुमची शेती?
आमची शेती काय या साईडला आहे बघा.
या बाजूला आहे का? या तळा कोणचा आहे इकडचा?
हे ते बंधारा आहे तो, पाण्याचा तळा आहे तो तिकडं.
हा, या इकडं.
त्याला जुने गाव म्हणते.
काय?
जुने गाव.
त्याचं काय म्हणतात त्याला?
इकडे आहे ना, जुने गाव म्हणते.
हा.
ते जुने गाव आहे ना, तर तिथं ते पाण्याचं तळ आहे. हे सगळे नायगावचे घर आहे.
हा.
हे सगळी शेती तिकडची.
आणि मग आता कुठं एवढं फिरवशील का आता?
आता हे तुम्हाला सगळं फिरत फिरत जाते घेऊन. इकडं माळेगाव आहे, तिकडं आयरवाडी, जायदार, असे गावा खेटून खेटून इकडं.
हा. असे किती गाव आहे?
हे पाच गाव आहे शेजारी शेजारी.
हा का, पाच गावाचं गाव आज म्हणजे तू
रात्रंदिवसाची लाईट चालू राहते.
बस झाला. तू रोड दाखव, आपल्याला बोलायचं ना.
हे बघा, हे रोड झालाय आता.
कोणता?
हे रोड झाला आता.
ह्यो अर्धा रोड तयार झालाय.
अर्धा रोड झालाय. आता ही आपली चैत्र पौर्णिमा येईल ना, जत्रा देवीची, त्याच्यानंतर एवढा रोड होणार आहे.
हा. ह्यो पुरा रोड होणार आहे का?
हा, पुरा रोड होणार आहे.
आणि या इकडे डोंगर आहे सगळं.
इकडे डोंगर आहे. मी तुम्हाला वापस घेऊन येईन तेव्हा तो पूर्ण रोड होईल आपला.
हा. आता हे रोड बघा ना, पूर्ण झालेला आहे व्हाईट रोड.
हा,
इकडे दाखव रे व्हाईट रोड. अजून किती उंच चढायचंय वहिनी?
व्हाईट रोड. अजून थोडस राहिलंय.
हा.
रोड पूर्ण आहे, इकडून तिकडून लाईट आहे.
हा.
इकडं काहीच भीती नाही.
काहीच भीती नाही. तुम्ही रातच्या किती वाजता यायचे इकडं?
रात्रीच आम्ही रात्री 9ला 10ला जत्रा राहिली तर रात्रभर चालू राहते लोक इकडं फिरायला म्हणून येते लोक इकडं.
हा का, फिरायला म्हणून? हा ना.
हा,
अगो किती सौंदर्य आहे बाई इकडं बघ ना.
मग हे बघा इकडचे गाव.
हा, हे किती भारी आहे.
ते अनकाई किल्ला आहे, तो समोरचा अनकाई किल्ला आहे.
कोणचा तो आणखी किल्ला आहे का? ते कोणचे कोणचे गाव सांग बरं पाच दहा.
इकडं अनकाई आहे, त्याच्यानंतर चांदगाव, नायगाव आणि इकडं कुसमडी, तिकडं ते नगरसूल, इकडं जायदार, इकडं रामवाडी.
हा. हा, इकडं रामवाडी आहे का?
हा, ही रामवाडी आहे.
आणि ते जायचं
ते जायदार आयरवाडी तिकडच्या साईडला आहे ते.
हे बाई, म्हणजे पाच सहा गावाचं एक गाव.
हा हा, नायगाव आणि अनकाई, चांदगाव, सोंग बी निघते इकडं माझ्या गावाला.
काय गाव? नाही गावात सोंगा निघा त्यांच्या गावाला. हा का?
आता तुम्हाला वापस घेऊन येणार मी दसऱ्याला, ती चैत्री पौर्णिमाला.
कधी निघता का सोंग? चैत्र पौर्णिमाला सोंग निघता? कधी निघता?
हो, ती पौर्णिमाच्या दिवशी, चैत्री पौर्णिमा राहते ना, त्या दिवशी जत्रा राहते.
हा. किती दिवस
हे 3 दिवस सोंग राहते. पहिले गणपती राहतो, त्याच्यानंतर मग दुसरे सोंग निघत निघत चालते.
हा.
गावगावचे भरपूर लोक येतात इकडं.
येता ना. हे बघ ना बाई, काय सौंदर्य आहे बाई तुझ्या गावचं, नाही गावांचं.
हा. माझ्या गावाचं नाव मी ना एक नंबर आहे येवला तालुक्यामध्ये.
हा, येवला तालुक्यात एक नंबर. टांग्याचा जसं तबाच्या चाला तसा.
हा, माझ्या भाषेचं तांग्या चाल ना तसं या देवीचं आहे ना एक नंबर एरिया महाराष्ट्रामध्ये, कारण भरपूर लांब लांब लोक येते, मुंबईचे लोक येतात पार इकडं.
हा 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 का? बघ म्हणजे छान आहे,
हा
एवढं भारी आहे ना गे सौंदर्य आहे ना.
हा हा.
ते काय गहू आहे का काय ते हिरवगार?
ते मका आहे,
ते मका आणि त्याच्या पुढचे कांदे
ते कांदे, मका, डोंगळे.
डोंगरे आहे का बाई?
हा, तिकडे तो गहू आहे तिकडच्या साईडला, तो आंब्याचा तो.
तो कोणचा गहू? हा, त्या झाडा आंब्या झाडाखालचा.
हा, तो गहू आहे ना आपल्या, गहू आहे खायचा गहू आहे.
हा का? बाय बाई, काय भारी वाटतं बाई, विचारूच नको, लय भारी. असं आम्ही आज फिरायला आलो बघा. माझ्या भाऊजाईने आज आणलेलं हे सर्व सौंदर्य तुम्हाला दाखवलं, निसर्गरम्य. आज माझ्या भाऊजाईचं नायगावान म्हणून असे 5 गावं दाखवले येवला तालुक्यातलं. तर मला तिने पहिली शेती बी दाखवली. आज मला म्हणे चला तुम्हाला डोंगरदऱ्या सगळ्या दाखवून आणते. तर बघा आजचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलाय, तुम्ही बघा किती छान असं निसर्ग वातावरण आहे. जेवढे नुसतं जाऊ वाटतं ग, म्हणून मला जाऊ वाटत नाही. नजर लागत नाही असं जवळून जवळून लागत.
नाही, उलट चांगलं बाहेर ना.
हा मग तो आता काल माझ्या हाताचा पोरगा सुद्धा माझ्या भाऊ एक काढला का पूर्ण पुढे पाहणं खाली पाच चालले
काढलं नाही. ये.
भाऊ इकडे पाहायचं, समोर पाहायचं, हा समोर असं दिसत.
व्हिडिओ चालू आहे का?
मग हे पा माझे भाव भावजाई हवा किती सपाट सपाट्याने चालले हवा. हा मला सोडून चालले काय तुम्ही या डोंगरावर?
नाही नाही नाही, तुम्हाला बी घेऊन जाते.
हा बाय काय घेऊन चाला भाई, एवढं आणलं उंचावर सगळं फिरायला.
बाय
हा सगळं फिरवलं बिरावलं, हळूहळूच येते ना भाऊ. पाय माझ्या भावाचा किती जीव गुत्त हो, माझा भाऊ लय प्रेमाळू आहे. हळूचे पडशील हिडोच्या नादामध्ये. हा त्या माझ्या भावजाई.
बाय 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 करायला बाय
चला आता चाललो आपण, बाय करा बाय करा.
बाय करणार आहे कुठं?
आता आपले हिडो सर्व झाले आता. बघा छान असं नैसर्गिक वातावरण आज वहिनीने फिरायला आणलं, दाखवलं तुम्हाला सर्व नायगाव आणि हे येवला तालुक्यातलं माझ्या बहिणीचं माहेर. आणि बघा छान असं सर्व डोंगर किनारा, पाचगावचं हे गाव, ते गावांचे नावं बी सांगितले. हे बघा नाही नाही, आता चालायचं बाबा. आता त्या दिवशी आपली गाडी रिक्षा बिघडली होती बरं का. आता कुठं थांबायचं नाही, आता लगेच घरी निघायचं. कारण एवढे अंधार, रात्री 12 वाजले होते. आपली रिक्षा एकदम बिघडली, कोणीच नव्हतं रस्त्याला. मग आपण कस तरी ती रिक्षा चालू केली आणि मोबाईलच्या बॅटरीवर आपण आपलं गाव गाठलं आणि रिक्षाचं पूर्ण लाईट गेलेला होता. त्याच्यासाठी आता आहे ना घरी निघण्याचा लवकरच प्रयत्न करायचा. हे बघा सगळं नैसर्गिक वातावरण. ते बघा असे सरा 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 सगळे चाला त्या. अगं बहीण काय बसली, दमली का तू बाई? काय खरं एवढं उतरलं ना रे डोंगर, लगेच दमली एवढं. हा? निसर्ग हा आपला खूप छान असतो. आरोग्याला निसर्ग म्हणजे खूप चांगला असतो. हा माझा भाऊ खूप प्रेमाळू आहे, खूप. माझा एकमेव एकच भाऊ आहे मला, देवाने कोणीच नाही ठेवलं या भावाशिवाय आयुष्यात. असं माझा भाऊ मला खूप जीव लावतो. तेव्हा वहिनी गेली बी पुढे तारतारा तिच्या माहेरला घेऊन आली, सगळं काही दाखवलं. माझा भाऊ मला घेऊन येतो, हातावरचा आहे माझा भाऊ, रिक्षा चालवतो. काय नाही पण तरी पण मला चल इकडं चल, तुला फिरून आणतो, तिकडं फिरून आणतो. मग त्याला वाटतं माझी बहीण एवढी सासूरवासनीमध्ये आहे, मग मला सगळं दाखवायला आणतो तो. काही बी बहाणा करून चल तुला घरातून बाहेर काढतो मला. का माझी बहिणीला खूप म्हातारपणापर्यंत सासूरवासी म्हणून असं भावाला वाटतं. हे बघा मैना गेली खाली. मैना पाय ना, हा मैना, भावजाईला मैना म्हणते बर का मी. थांबा ना बाई, पाय मैना सगळ्याच्या पहिलं गेली, मला घेऊन आली. नंदाला जंगलात सोडते का काय तू? हा, तुझं माहेर सगळं माहित केलं ना. हा हा ना. हम्म. हा सांग रे रे त्या शिला, तिला सांग. हा चला आता आलो आपण, आता करा एकदा बायन, चला अलविदा करा.